Preview.
यंदा सत्तांतर होणार, उत्तम जानकर यांना विधानसभेची उमेदवारी देणार, जयंत पाटील यांनी वक्तव्य केले. शरद पवारांच्या बाबत गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होत असल्याचाही खुलासा त्यांनी केला. पुढे बोलताना शरद पवार तेल लावून बसलेले पैलवान आहेत, यंदा सत्तांतर होणारच असा स्पष्ट उल्लेख त्यांनी केला. उत्तम जानकर यांना विधानसभेची उमेदवारी देणार असल्याचंही प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जयंत पाटील यांनी सूचक वक्तव्य केले.
या दोघांचंही अभिनंदन करेन. महाराष्ट्रामध्ये एक वेगळी दिशा देण्याचं काम मोहिते पाटील परिवाराने आणि उत्तम जानकर आणि त्यांच्या समर्थकांनी केलेलं आहे. पवार साहेबांनी या दोघांना एकत्रित करण्यासाठी विशेष भूमिका बजावलेली आहे आणि म्हणून आज माढा मतदारसंघ पूर्ण सुरक्षित झालेला आहे. आजच या उमेदवारांना विजयी घोषित करायला हरकत नाही, एवढं चांगलं वातावरण या मतदारसंघात झालेलं आहे.
दादा, ज्या पद्धतीने गुन्हे दाखल करायचे हालचाली आता तुमच्या भाषणात आले, काय प्रकार आहे ना असंही कशावर
मला माहीत नाही, यांनी भाषण केलं त्याला दुजोरा मी दिला की असं करणं योग्य नाही. लोकसभेसाठी या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत. उत्तम जानकर यांनी पूर्ण पाठिंबा त्यांना दिलेला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये उत्तम जानकर साहेबांची उभा राहण्याची इच्छा आहे, त्यासाठी राष्ट्रवादीकडून ते उभे राहू शकतील. त्यांना ज्या चॉईस आहे त्यांचा, त्यांनी उभा राहतील. त्या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार मला आमच्या पक्षाला पाठिंबा देणार पाहिजे, त्यामुळं उत्तम जानकर या ठिकाणी उमेदवारी लढतील आणि ते लढत असतील तर त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही सगळे द्यायचं असं ठरवलेलं आहे.
बैठका अशा झाल्यात, कितपत तथ्य याच्यामध्ये?
अजिबात नाही. आता काय आहे की शरद पवार साहेबांचा बद्दल गैरसमज पसरवणे हा शेवटचा प्रयत्न समोर आमच्या विरोधी पक्षाच्याकडून होतोय आणि शरद पवार एवढे तेल लावलेले आहेत पैलवान की असे कुणाला हाताला लागणार नाहीत.
कोणाला
आणि शंभर टक्के मला खात्री आहे की कधीही त्यांची भेट झाली आहे की नाही मला माहीत नाही, पण त्याचा परिणाम त्यांच्या निर्णयात कुठं दिसला का?
नाही.
कधीच नाही.
आशिष शेलार म्हणतायत बारामतीमधनं चुकून बोलून गेलेत की सुनेत्रा पवार हे पडणार आहेत म्हणून सांगून बोलताना बोलून गेले, खरं बोलले ते असं
काय काय म्हटले?
आशिष शेलार बोलून गेलेत बारामतीतनं सुनेत्रा पवार पडणार म्हणून,
त्यांची अंतर्गत माहिती असेल, तशी चुकून बोललेले नसतील, त्यांची अंतर्गत माहिती असेल, त्यामुळे ते हां ते आता काय आहे, ते मुंबईतले आहेत, त्यामुळं त्यांना इकडच्या भाषेत
ते बोलून गेलेत, पण चुकून स्लिप ऑफ टंग असेल.
का तशी फिल्डिंग लावली असेल, तशी फिल्डिंग लावली असेल, दादांच्या विरोधात फिल्डिंग लावली असेल तशी.
म्हणजे हां काय माहिती आता ते दादा आमचे त्या गोटात गेलेले आहेत, त्यांना कोण हितशत्रू त्यांचे आहेत त्या बाजूला, हे त्यांना हळूहळू अनुभव येत असेल.
प्रकाश आंबेडकर म्हणतायत दोन आता शिंदेचं काम झालं मुख्यमंत्री म्हणून, आता शिंदे राहणार नाहीत मुख्यमंत्री म्हणून, बदललेले दिसतील तुम्हाला.
ते काय कॉन्टेक्स्टमध्ये बोलले मला माहीत नाही प्रकाश आंबेडकर साहेब, त्यामुळं मी ऐकलेलं नाही ते म्हटलेले.